चांगली नवीन लोकांसाठी लोक मतदान करतील, महाविकास आघाडीसाठी मतदान करतील, कारण जे भ्रष्ट राजकारण आहे ते कुठे ना कुठे तरी थांबलं पाहिजे. एकदम सेफ आहे. महत्वाची गोष्ट परत एकदा मी सांगेन, ओमराजे असतील किंवा सगळेच आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील, आम्ही लढतोय ते आमच्या संविधानासाठी लढतोय, लोकशाहीसाठी लढतोय. गेल्या चार पाच दिवसातच आपण पाहिलं असेल, काही मोठ्या भाजपच्या नेत्यांनी अगदी पंकजाताईंपासून सगळ्यांनीच स्टेटमेंट केलेत की चारशे पार का करायचंय, तर संविधान बदलायचंय. कशासाठी संविधान बदलायचंय? कायदे कानून आपण वेगळे वेगळे आणत असतो, चांगले नवीन घडवत असतो, पण संविधान बदलणं हे देशासाठी धोक्याची घंटा आहे.
प्रकाश आंबेडकर आता आपल्यासोबत येण्याच्या आशा मावळलेल्या आहेत का? का, का?
मला वाटतं आपण पाहिलं असेल, आम्ही सगळेच एकंदर आपण जे कोणी आमच्या सोबत आहेत, आम्ही या देशाच्या संविधान आणि लोकशाहीसाठी लढत आहोत. महाराष्ट्राचं जर बोलायचं झालं तर गेल्या दोन अडीच वर्षामध्ये जे गद्दारीचं सरकार बसलंय, जे मिंदे गँगचं सरकार बसलंय, एवढी भाजपची महाशक्ती मागे असून देखील महाराष्ट्राच्या हाती काय आलं? आणि मग दहा वर्ष आपण जर पाहिलं तर महाराष्ट्राला काय मिळालं, त्याच तुलनेत गुजरातला किती मिळालं? आणि मग आता जर पुढे पण पुन्हा एकदा पाच वर्ष ह्यांचंच सरकार डोक्यावर बसलं तर महाराष्ट्रात जे काही आहे ते पण निघून जाणार आहे. मंत्री आहेत तरी कुठे? आणि आपण हेच प्रश्न जर शेतकऱ्यांना विचारले, जे मी माझ्या सभेत विचारत असतो, ते एवढंच सांगतात की उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीने जी कर्जमुक्ती आमच्या आम्हाला दिली ती आमच्यापर्यंत पोचली, आणि जी मदत आपण पाहत असाल मग कोविडच्या काळात असेल किंवा त्या दोन अडीच वर्षात कधी अवकाळी पाऊस असेल, सततचा पाऊस असेल, गारपीट असेल, तेव्हा आम्ही मदत दिली दिली ती पोचली त्यांच्याकडे. पण ह्या अडीच वर्षामध्ये, भाजपच्या अडीच वर्षात एक रुपयाची मदत नाही पोचली. कांद्याची निर्यात बंदी पण झाली होती, कापसाला भाव नाहीये, आपण सगळीकडे पाहताय खताची किंमत वाढत चाललेली आहे, पण जी जे भाव मिळाला पाहिजे. आणि म्हणून अनेक वर्ष आपण पाहतोय, भाजपने सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू, अजूनही झालं नाहीये. स्वामीनाथन आयोग लागू करू असं सांगितलं होतं दहा वर्षापूर्वी, ते अजून झालं नाहीये. स्वामीनाथन साहेबांना भारतरत्न दिलं, पण जे शेतकरी आहेत पंजाबमधले असतील, हरियाणामधले असतील, ते पण अन्नदाताचे, ते जेव्हा दिल्लीकडे मोर्चा काढून गेले, लाठीचार्ज केला, अश्रुधूर सोडला गेला. तर हे जे दिसतंय आपल्याला देशात ते परिवर्तनाचे चित्र आणि परिवर्तन होणार. आपण पाहिलं असेल आमचे अभिषेक घोसाळकर यांची देखील हत्या केली गेली, तसंच परवाकडे सलमान खानच्या घरावर गोळीबार झालेला आहे. मुळात जी भीती असायला पाहिजे, कारण ज्या मिनिटाला गुंड जाऊन मंत्रालयात रील काढायला लागतात, कोण काय करू शकतं? आज महिलांवर अत्याचार वाढत चाललेले आहेत, शेतकरी आत्महत्या वाढत चाललेले आहेत, पण लक्ष कोणाचं आहे या गोष्टींकडे सरकारमधून?